नमस्कार, मी आहे विद्या. तुमचं माझ्या स्पर्श व्लॉग या marathi यूट्यूब चॅनलवर स्वागत. आज आहे आमच्या ट्रिपचा डे 1. सकाळीच लवकर उठून चहा नाश्ता घेऊन आम्ही निघालो सेंट ऑगस्टीन या सिटीकडे. ऑर्लँडोहून सेंट ऑगस्टीनला जायला 2 तास लागतात. आमचा पहिला स्टॉप होता तो फाउंटन ऑफ युथ पार्कला. या पार्कमध्ये छोटंसं टिमुकुआन इंडियन विलेज बनवलं आहे. यामध्ये पुरातन काळातल्या वस्तू ठेवण्यात आल्या आहेत. त्याशिवाय इथे एक नैसर्गिक पाण्याचा झरा आहे. हे नैसर्गिक पाणी जे जादूसारखं तरुण सौंदर्य टिकवून ठेवतं. आता हे किती खरं आहे हे काही माहीत नाही. या नैसर्गिक झऱ्याचं पाणी सर्वजण टेस्ट करतात. मी हे पाणी टेस्ट केलं, पण मला तरी या पाण्याची टेस्ट आवडली नाही.
आता आपण इथे होतो ना. Let's go this side in this area.
या पार्कमध्ये 2 टाईपचे शो आहेत. पहिला शो आहे डिस्कवरी ग्लोब. ऑगस्टीन सिटीची सुरुवात कशी झाली ते इथे या शोद्वारे दाखवण्यात आलं.
The discovery of new lands to the west widened the horizon of the Old World. Unlimited interest was aroused by this new view across the sea. The magnitude of the By means of control lights, I now call your attention to the course sailed by Columbus in 1492, when he landed on San Salvador and went on to discover other islands.
Saint Augustine city ही Florida च्या उत्तरेला आहे. अमेरिकेची सगळ्यात जुनी सिटी म्हणून सेंट ऑगस्टीनला ओळखल्या जातं. अमेरिकेची सुरुवातच ही या सिटीपासून झाली आहे. युरोपियन पहिल्यांदा इथे आले आणि मग कंटिन्यू इथे सेटल होत गेले. हीच ती जागा जिथे युरोपियन आले आणि मग तिथून अमेरिकेची सुरुवात झाली.
याच पार्कमध्ये काही पुरातन काळातल्या तोफा ठेवल्या आहेत. या यूथ पार्कमध्ये मुख्य अट्रॅक्शन म्हणजे कॅनॉन फायरिंग हा आउटडोअर शो आहे. या कॅनॉन फायरिंग शोमध्ये त्या काळच्या सैन्यदलामध्ये जे जे तंत्रज्ञान आणि शस्त्र वापरली त्याची माहिती दिली जाते. यामध्ये त्या काळच्या तोफांचा वापर करून दाखवतात आणि ॲक्च्युअलमध्ये तोफ वाजवतात आणि आपल्याला त्याच्या शक्ती आणि आवाजाचा अनुभव येतो. काही वेळ ह्या पार्कमध्ये आम्ही फेरफटका मारला आणि मग वेळ झाली ती पुढच्या शोची. पुढचा शो होता नेव्हिगेटर्स प्लॅनेटेरियम. या शोमध्ये अत्याधुनिक प्रोजेक्शन सिस्टीम वापरली आहे. जे लोक अंतराळ आणि ग्रहविज्ञान याबद्दल उत्साही असतात त्या लोकांसाठी हा एक खूप छान अनुभव आहे.
Sorry, so this program just got started. There will be another one at 1 o'clock or 1:10. The doors open up at 1. If you're looking for something to do, in about 15 minutes, I'm going to go next door and start.
दुसऱ्या शोसाठी आम्हाला 5 मिनटं उशीर झाला. मग आम्ही त्या पार्कमध्ये थोडा अजून फेरफटका मारला. पार्कमध्ये खूप मोर बघायला मिळतात. नेव्हिगेटर्स प्लॅनेटेरियम या शोमध्ये अंतराळाच्या तारे, ग्रह आणि ग्रहविज्ञान या विषयावर माहिती दिली जाते. हा शो बघताना आपण अंतराळात आहोत असा अनुभव येतो.
Year 1492. On Friday, the 3rd of August, Christopher Columbus set sail to conquer the riches of the East. Here are the declination lines, which are like latitude. And here are the hour circles for the night of April the 2nd.
अंतराळाच्या अत्यंत वास्तविक आणि विस्मयकारक दृश्य दाखवणारा हा शो होता. त्यानंतर आम्ही निघालो आमच्या दुसऱ्या स्टॉपकडे, ते म्हणजे अमेरिकेतील सगळ्यात जुना किल्ला कॅस्टिलो दे सॅन मार्कोस. वरतून पाहिलं तर किल्ल्याचा असा व्ह्यू दिसतो.
असं झूम करून घे, ते दाखव तोफा सगळ्या.
क्रिसमसच्या सुट्ट्या चालू होत्या, त्यामुळे अर्थातच गर्दी खूप होती आणि त्यामुळे आम्हाला लवकर पार्किंग मिळाली नाही. पार्किंग शोधण्यातच आमचा खूप वेळ गेला आणि किल्ला बंद होण्याची वेळ झाली. त्यामुळे आम्हाला किल्ल्याच्या आतमध्ये तर जाता आलं नाही. मग आम्ही बाहेरूनच किल्ला बघितला. किल्ल्याच्या एंट्रन्समधूनच मी काही शूटिंग करत होते आणि मला शूट करताना काय दिसलं तो पहा, अमेरिकन पहरेदार. किल्ल्याच्या आत तर जाता आलं नाही. मग आम्ही किल्ल्याच्या चारी बाजूनी फेरफटका मारला आणि किल्ला बाहेरच्या साईडनी बघितला. शत्रूपासून संरक्षणासाठी स्पॅनिश लोकांनी हा किल्ला बांधला. हे अमेरिकेतलं खूप प्रसिद्ध पर्यटन स्थळ आहे. हा किल्ला Florida राज्यातील एक प्राचीन किल्ला आहे. या किल्ल्याची वास्तुकला आणि इतिहास खूप रोमांचक आहे. हा किल्ला महत्त्वाचा ऐतिहासिक स्थळ आहे, जो फ्लोरिडाचा समृद्ध इतिहासाबद्दल सांगतो. बघता बघता दिवस मावळायला लागला आणि किल्ल्याच्या बाहेरच्या साईडनी लावलेले लाईट्स लागले आणि या लाईट्समध्ये हा किल्ला अजूनच छान दिसत होता. व्हिडिओ आवडला असेल तर पटकन लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोवर बाय बाय.